नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एक वार आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे. मित्रांनो, मी आज एका राजकीय घडामोडीवर व्यक्त होण्यासाठी आपल्यासमोर आलो आहे, कारण महाराष्ट्राच्या दृष्टीने ती घडामोड निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. ती म्हणजे सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे. बऱ्याच कालावधीपासून हे दोन्ही सख्खे चुलत भाऊ आहेत. यांच्यामध्ये एकत्रीकरणाची चर्चा अगदी 2014ला देखील होती, 2019ला देखील होती. त्यामुळे मुळात पहिला मुद्दा असा की जेव्हा केव्हा काही कोणत्याही निवडणुका येऊ घातल्या जातात त्यावेळेस नेमकी ही चर्चा पुढे येते आणि अनुभवही असा आहे की ही केवळ चर्चा असते, चर्चा राहते, यात पुढे काही घडत नाही जे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनात आहे. त्यामुळे कसं होतं, लांडगा आला रे लांडगा आला अशी देखील अवस्था, परिस्थिती या दोन्ही भावंडांची होऊ शकते, असं देखील त्रयस्थ म्हणून माझं मत आहे. आता दुर्दैवाने अहमदाबाद येथे झालेला अतिभीषण अपघात, त्या अपघाताची तीव्रता पाहता देशभरातल्या अगदी महत्त्वाच्या जरी घडामोडी असतील त्या मागे पडल्या आहेत आणि राज्यात शिवाय बच्चू कडू यांचं फार मोठं तीव्र आंदोलन सुरू आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा ही थंडावलेली दिसते. आता दरम्यानच्या काळात अत्यंत चतुरस्र राजकारणी असलेले देवेंद्रजी फडणवीस म्हणजेच आपले लाडके देवाभाऊ यांनी राज ठाकरे यांची एका पंचतारांकित हॉटेलात भेट घेऊन टाकली. ह्या भेटीत केवळ राजकीय चर्चा झाली असावी, या बाबतीत कोणाच्याच मनात दुमत नाही.
आणि अशा चर्चा घडायलाच हव्या. राजकारणात कुणी कधीही कोणाचा मित्र नसतो आणि शत्रू तर त्याहून नसतो. वेळप्रसंगी परिस्थिती पाहून कुणीही कोणाशी हातमिळवणी करू शकतो. त्याचंच नाव खऱ्या अर्थाने राजकारण. या ठिकाणी मात्र एक गोष्ट नमूद करायला हवी, ती म्हणजे जर सुदैवाने किंवा दुर्दैवाने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भावनेच्या भरात येऊन माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याशी नजीकच्या मुंबई मनपा निवडणुका किंवा राज्यभरात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर त्यांनी त्यांना टाळी दिली आणि ते दोघं एकत्र झाले तर मित्रांनो, त्याच क्षणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे मर्यादित होऊन जातील, त्यांचं राजकारण देखील मर्यादित होईल. असं अनेक राजकारणातल्या बुद्धिजीवी लोकांची माझी चर्चा झाली, त्यावरून ही गोष्ट प्रकर्षाने पुढे आली. आणि अशी गोष्ट पुढे येण्यात कारण असं आहे की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड करून भाजपच्या मदतीने सत्ता त्यांनी ताब्यात घेतली, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तद्वतच राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी देखील भाजपच्या मदतीने मंत्रिमंडळात स्वतःचा आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांचा समावेश करून घेतला. बघा मित्रांनो, हे दोन्ही शिंदे पवार द्वय एवढ्यावरच नाही थांबले, तर यांनी भाजपच्या मदतीने राज्यभरात आपला जनाधार वाढवण्यास सुरुवात तर केलीच, शिवाय राज्याच्या बाहेर देखील त्यांनी आपले पंख पसरून पाहिले. अर्थात त्यामध्ये त्यांना अत्यंत मर्यादित यश मिळालं, कारण त्यांना जिथे जायचं आहे तो जो हिंदी बेल्ट आहे तो मुळात अलिप्त असतो.
उत्तर प्रदेश बिहारला मदत करेल, आसामला मदत करेल, गेला बाजार कर्नाटकाला मदत करेल. मात्र मराठी माणसाशी ही मंडळी फटकूनच वागतात. अगदी माननीय यशवंतराव चव्हाणांपासून आपण ही परिस्थिती बघतो आहे. मात्र या ठिकाणी एक गोष्ट निश्चितच वाखाणण्यासारखी आहे की चंचू प्रवेश करीत शिंदे पवारांनी राज्याबाहेर देखील आपली ताकद आजमावून पाहिली. ते तोंडघशी पडले, कारण मध्यंतरी मणिपूर किंवा कोणत्या राज्यात अजित पवारांचे जे आमदार निवडून आले होते, 18-19 आमदार, ते चटकन पक्ष सोडून गेले देखील. अजित पवारांना हात चोळत बसावं लागलं. आता या ठिकाणी एक गोष्ट अशी जाणवते की शिंदे आणि पवार यांचा व्यक्तिगत करिश्मा अजिबात नाही. केवळ पैसे असल्यामुळे ठीक आहे, अन्यथा त्यांचा कोणताही वकूब नाही. मात्र या दृष्टीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे नक्कीच उजवे भासतात आणि म्हणून बऱ्याच आमच्या राजकीय निरीक्षक मित्रांचं म्हणणं आहे की राजसाहेबांनी इतर सगळं सोडून जर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची हातमिळवणी करून भाजपासोबत जर वाटचाल सुरू केली तर ते निश्चितच राष्ट्रीय पातळीवर देखील आपला झेंडा गाडू शकता. त्यांच्या हातात वय तर आहेच, शिवाय राजकारणाची चांगली जाण आलेला त्यांचा मुलगा अमित हा देखील आहे. तर बऱ्याच राजकीय जाणकारांचं असं मत आहे की राजसाहेबांनी इतर सगळं सोडून भावनेच्या आहारी न जाता, कारण राजकारण हे शेवटी कोरडं आहे अत्यंत. आपण बघतो ना, शरद पवारांनी वसंतदादांच्या सोबत काय केलं, त्या शरद पवारांच्या सोबत सख्या पुतण्याने काय केलं. आणि शेवटी राजकारण आहे, या ठिकाणी अशा गोष्टी क्षम्य असतात. भावनेच्या आहारी न जाता आपल्या पाठीराख्यांना सतत मदत करता यावी, आपला जनाधार वाढवत ठेवावा, यासाठी त्यांना अत्यंत कटू निर्णय घ्यावेच लागतात.
अन्यथा ते मर्यादित राहून जातील, एखाद दोन जिल्ह्यापुरते ते मर्यादित राहतील. हे चटकन शिंदे पवार द्वयींनी ओळखलं आणि त्यांनी देशभरात जो महाविशाल महाकाय प्रचंड असा भारतीय जनता पक्ष आहे या पक्षाची त्यांनी मदत घेऊन टाकली. अर्थात भाजपच्या मदतीने जर राजसाहेबांनी स्वतःचं राजकारण सुरू केलं तर हे शिंदे पवार हे दोन्ही मागेच पडणार नाही, काळवंडतील देखील. असा प्रचंड करिश्मा असलेला हा नेता आता तरी राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाबरोबर जावं, कारण दिलेला शब्द पाळणारा, मैत्रीला जागणारा असे देवेंद्रजी फडणवीस ते जर थेट राज ठाकरेंबरोबर अशा काही गोष्टींची चर्चा करत असतील, त्यांना अवतरण देत असतील, तर सर्वसामान्य मराठी माणसाला वाटतं की राजसाहेब ठाकरेंनी ही संधी सोडूच नये. ही संधी घेऊन त्यांच्या मनात जो महाराष्ट्र घडवायचा आहे तो घडू शकतो. जसे देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे वय आहे, तद्वतच राज ठाकरे यांच्याकडे वय आहे. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचे चिरंजीव देखील राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे राजसाहेब आणि देवेंद्रजी फडणवीस हे जर एकत्र आले तर या महाराष्ट्रातच नव्हे देशात देखील चमत्कार होऊ शकतो असे मानणाऱ्यांची संख्या अधिक झाली आहे. अर्थात पाहूया दोघांच्या मनात काय ते ठरवण्याचा पूर्ण अधिकारही त्यांना आहे. पण सर्वसामान्य मराठी माणसाला जे दिसतंय ते असं की भारतीय जनता पक्षासोबत जर राजसाहेब ठाकरेंनी जायचा निर्णय घेतला तर या महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व मिळू शकतं. या देशात पुढील काही वर्षात अपेक्षित असलेला आमूलाग्र बदल घडू शकतो. मित्रांनो, एवढं बोलून थांबतो.
परंतु माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर त्यावर प्रतिक्रिया आपण दिल्या तर त्याचे मी स्वागतच करीन. अगदी टीकेचे देखील स्वागत आहे. जोडून एक विनंती करतो की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेलच तर माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे आणि मला उपकृत करावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.